मिळालंच पाहिजे. 100% अनुदान मिळालंच पाहिजे. 100% अनुदान मिळालंच पाहिजे. 100% अनुदान मिळालंच पाहिजे. वाढीव टप्पा मिळालाच पाहिजे. वाढीव टप्पा मिळालाच पाहिजे. जुनी पेन्शन मिळालीच पाहिजे. जुनी पेन्शन मिळालीच पाहिजे. अनुदान आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं. अनुदान आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं. अनुदान आमच्या हक्काचं.
2017 पासून पवित्र पोर्टल भरती नाही आणि आता विधानसभेची निवडणूक तोंडावर आलेली आहे, आचारसंहिता 20 तारखेला लागणार आहे, तरी सुद्धा अजून पवित्र पोर्टलचं कोणतंही काम त्यांनी केलेलं नाही. फक्त विदाऊट इंटरव्ह्यूच्या शासनाच्या भरत्या त्यांनी केल्या आणि आपल्या खाजगी प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिकच्या आणि सिनियर कॉलेजच्या कोणत्याच भरत्या आपल्या केलेल्या नाहीत. शिक्षकेतर मान्यता, शिक्षकेतर 10वी 30च्या ज्या कालबद्ध पदोन्नती आहेत त्या सुद्धा त्या ठिकाणी क्षेत्रीय कार्यालयामध्ये अडवणूक चाललेली आहे आणि शिक्षक भरतीच्या संदर्भात शिक्षकेतर.
या दिवशी आपण सर्वजण सातारला मोर्चासाठी आलेलो आहोत. खरं पाहायला गेलं तर हा मोर्चा कशासाठी, तर 1 नोव्हेंबर 2005 पूर्वी जे नियुक्त शिक्षक आहेत किंवा शिक्षकेतर कर्मचारी आहेत यांना जुनी पेन्शन योजना लागू झाली पाहिजे. ही शासनानं बंद केली आहे, परंतु ही पेन्शन योजना चालू झाली पाहिजे. त्याचबरोबर शाळाला जे टप्पा अनुदान आहे ते प्रचलित पद्धतीनं जाहीर झालं पाहिजे. शिक्षक नियुक्ती ताबडतोब झाली पाहिजे. अनेक शिक्षक हे आत्ता सध्या पाहायला गेलं तर बऱ्याच शाळांमध्ये शिक्षक नाहीत, त्यामुळे विद्यार्थ्यांचं शैक्षणिक नुकसान होत आहे. त्यामुळे शिक्षक नियुक्ती ताबडतोब झाली पाहिजेत. त्याचबरोबर शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या मान्यता रखडल्या आहेत, त्या मिळाल्या पाहिजेत. काही ठिकाणी शिक्षकेतर कर्मचारी नाहीत, त्यांना नियुक्त्या दिल्या पाहिजेत. त्याचबरोबर जे चतुर्थ श्रेणी कर्मचारी आहेत ते मानधनावर नेमणूक न करता वेतनावर नेमणूक झाली पाहिजे. मानधनावर नेमणूक झाली तर त्यांची जर वेतनावर नेमणूक झाली तर बरं होईल. त्याचबरोबर जे कला क्रीडा शिक्षक आहेत त्यांची पदं भरली पाहिजेत. आता पाहायला गेलं तर बऱ्याच शाळेमध्ये क्रीडा शिक्षक नाहीत, कला शिक्षक नाहीत, त्यामुळे विद्यार्थ्यांचा जे क्रीडामध्ये जे नुकसान होत आहे ते भरून मिळण्यासाठी क्रीडा शिक्षकसुद्धा भरले पाहिजेत. त्याचबरोबर कॅशलेस मेडिक्लेम योजना ह्या अंमलात आणल्या पाहिजेत. त्याचबरोबर सर्व शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना लागू झाली पाहिजे. हा सगळ्यात महत्त्वाचं या मोर्चा पाठीमागचा हेतू आहे की सर्व शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी आहेत त्या शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना ही जुनी पेन्शन योजना लागू झालीच पाहिजे. त्याचबरोबर मूल्यांकनात पात्र ठरलेल्या शाळांना 100% अनुदान मिळाले पाहिजे. त्याचबरोबर अनुदानासाठी पात्र ठरणाऱ्या वरिष्ठ महाविद्यालयांना अनुदान मिळाले पाहिजे.
बऱ्याच वर्षापासून जो रखडलेला मुद्दा आहे तो म्हणजे वेतनेतर अनुदान. वेतनेतर अनुदान आता शाळांना मिळाले पाहिजे. हे वेतनेतर अनुदान सातव्या वेतन आयोगानुसार मिळालेच पाहिजे. त्याचबरोबर केंद्र प्रमुख असतील, विस्तार अधिकारी असतील, गटशिक्षणाधिकारी असतील, उपशिक्षणाधिकारी असतील, यांची पदं भरपूर रिकामी आहेत, ही पदं भरली पाहिजेत. अशा अनेक मागण्यासाठी हा आज आपण 6 ऑगस्ट 2024 सातारा या ठिकाणी मोर्चा काढत आहोत.